मराठा समाजाचं ताट वेगळं, या दोन वेगवेगळे झाले त्या सगळ्या याच्यामध्ये. फिनिशिंग टचिंग जे आहे ते आम्ही तर सरळ म्हणाल की तो लढला, त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे. ते लढले तर आमचा पाठिंबा आहे त्यांना.
पण तुम्ही वारंवार सल्ले देऊन ते राजकीय बद्दल
हळूहळू किती
जरांगेंमुळे प्रस्थापित मराठे पडतील असं वाटतं का तुम्हाला? आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये 3-3 4-4 हजार उमेदवार उभं करण्याचा, तर त्याच्यातून काय साध्य होईल?
त्यांच्यातून असा तर बॅलेटवरती येईल,
EVM जाईल.
EVM जाईल.
नाही, पण प्रस्थापित मराठे जे आहेत घराणेशाहीवाले, त्याच्यावर तुम्ही अटॅक करता, ते पडतील का?
पॉसिबिलिटी मला दिसते त्याच्यामुळे, पॉसिबिलिटी मला असताना दिसते तिथे.
या सगळ्या
परिस्थितीमध्ये जे उमेदवार जर एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे उभे राहिले आरक्षणाच्या संदर्भात, तर त्याचा बेनिफिट हा भाजपच्या बाजूलाच, भाजपलाच मिळेल अशी एक शक्यता बोलली जाते.
काय आहे, तुम्हाला ब्रेन वॉशिंग त्याच दृष्टिकोनातून केलंय, त्याच्यामुळे असं तुम्ही सगळेजण केस म्हणताय. वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातील, NCP वाल्याची मतं NCPला जातील, शिवसेनेची मतं शिवसेनेला जातील. आणि सगळी हिंदू मतं आहेत, ती थोडी मुसलमान मतं आहेत. हिंदूंच्या मतांमधलं डिवाइड होईल. जी धार्मिक मत आहे ते कट्टर धार्मिक मत आहे तेवढीच मतं फक्त BJPकडे जातील. दलितांची मतं आहे ती आमच्याकडे येईल.
तुमची चोर लुटेरा आणि शिपाई भाजपा युती होणार आहे का?
पण आता तुम्हाला आता सीट शेअरिंग मध्ये तुमचं बोलणं काय चाललंय, तुम्ही त्या
आघाडी होणार आहे का?
माझं काय प्रश्न असा आहे, तुम्ही सरळ सरळ मी असताना माझा आरोप आहे, तुमच्या मालकांवरती आरोप आहे.
अवस्थेत काय आघाडीचं त्यांची काय परिस्थिती असते नाही, आमच्या आरोपांचं तुमचं सांगा ना,
नाही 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 नाही, मी आरोपांचंच सांगतोय, कारण का तुम्ही जरी खरं पाठवत असला तरी तुमचा मालक ते खरं दाखवत नाही.
पण तुम्ही सांगा ना, आता लाईव्हच आहे तुम्ही.
मी लाईव्ह आहे म्हणून आता असं सांगतो की भांडण जे आहे ते काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये 10 लोकसभेच्या जागेवरनं मतभेद आहेत.
ते मिटणार नाही.
5 जागेंवरती NCP, Congress आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत.
तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आणि त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे. महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात. महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्या बरोबर समझोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समझोता करणार.
किती जागांवरचा समझोता आहे?
आमची भूमिका स्पष्ट आहे.
किती जागांवरचा समझोता?
ते आता नव्या ह्याच्यामध्ये आता कसं सांगता येईल?
तुमचा समझोता शिवसेनेबरोबर.
लपवताय लोकांपासून. गेले 20 वर्ष हे सगळे समझोत्या जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे. ज्या जागा हे लढलेले नाहीत त्याच्यामुळे आम्ही मागणं आता त्यांचं कुठल्याही पद्धतीचं डिस्ट्रीब्यूट न होता त्याला काहीही अर्थ नाही.
त्यांचं ते पाहून घेतील. तुमचा क्लेम सांगा.
शेवटी असं आहे की औरंगाबाद ही जागा.
राष्ट्रवादी कधी लढलीच नाही, तुम्ही राष्ट्रवादीकडे मागू का?
ते उबाठाकडे मागायला
शेवटी तेच आहेत. मग आम्ही उबाठाकडे बसणार तर उबाठाकडे मागणार. उद्या आमच्या राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही, कारण त्यांनी कधी या ठिकाणी लढलेला नाही.
मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आणखी.
तर माझ्याकडे 48 सीटांचा पर्याय खुला आहे, एवढं लक्षात घ्या.
सर, या सगळ्या आंबेडकर साहेब, या सगळ्या गोंधळात तुमची काही इंडिपेंडंट तयारी आहे का आणि काही यादी वगैरे?
पण याद्यांच्या झालेली आहे आणि घराचे
प्रवक्त्यांनी तुमच्यावर आरोप केला की तुम्ही महाविकास आघाडीपर्यंत राहणार नाही, सोबत राहणार नाही.
शिंदे गटांनी केला ना, त्यांना ती अपेक्षित पाहिजे ना.
हा,
त्यांना वाटोळं वाटतंय.
आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप, त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की तुम्ही रिपीट करत नाही. त्याच्यामुळे मी कानफाट्या राजकारणी नाहीये एवढं फक्त मी सांगतो.
म्हणजे तुम्ही यावेळेला एक आघाडी
त्यामुळे हे सगळे नाचवले जात आहे.
कोण आता स्वतःहून नाचतं ते त्याला मी काय करू?
महाआघाडी अकोल्याचा उमेदवार बदलला भाजप.
बदलला कोण?
बदलला नाही, त्यांच्या मुलाला
त्यांच्या मुलाला
आजारी आहेत म्हणून धोत्रेंच्या मुलाला.
अनुप धोत्रे.
कोणाला दिला?
नाही, पण काय तुमच्या या
तुम्ही खरगे साहेबांना पत्र लिहिलं होतं, त्याचं काही उत्तर आलं का?
मला अजून काँग्रेसकडून काहीही उत्तर आलेलं नाही.
खरगेंकडून
आमची असणारी या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे. किंवा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समझोता करायला तयार आहे. तुम्ही ज्या जागा MVA कडे मागताय त्याच्यामधलंच बसून आपण ठरवून घेऊ. असून आम्ही काय केलं पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसेल.
औरंगाबादची जागा पण मागणार बैठकीत.
जिंकलेली जागा आहे, सोडणार कसं?
मग खैरेने तर प्रचाराला सुरुवात केली, स्तंभही पूजन केलं त्यांनी.
करू द्या. वा वा,
शिंदे गटाकडून तुमच्या संदीपान भुमरे यांचं जवळपास नाव फिक्स होतं शिंदे गटात.
आम्हाला एकदमच सोपी झाली मग तर.
जागा नाही मिळाली तर अपक्ष उमेदवार टाकणार,
नाही, आम्ही भांडणार त्या जागेसाठी, सोड तास थोडी आहे.
पण ही जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार, मग तुमचा पक्ष उभा राहील पाहिजे.
आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो.
कॅन्डिडेट कोण आहे?
गुलदस्ते.
नाही, पण शेवटी कसं आहे तुमच्या या भूमिकेमुळे कन्फ्युजन फार आणि तुमच्या प्रामाणिक.
पण राज्यात सर फक्त औरंगाबाद.
कोणाबद्दलच प्रश्नचिन्ह होतं, त्यांना करायचं नाही, भाजपा आणि RSS शेवटी फायदा का होईल अशी.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
त्यांनी माझं म्हणणं असं आहे, मग त्यांनी सगळ्यांनी असताना इलेक्शन लढू नये आणि मला पाठिंबा द्यावा, मी बीजेपीला आपटून दाखवतो या ठिकाणी.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
का त्यांनी 20 वेळा ते लढले त्यांच्या बरोबर आणि बीजेपीला थांबू शकलेले नाहीत.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
मी तुम्हाला सांगितलं, गुलदस्त्यात आहे,
काही होऊ शकतं.
गुलदस्त्यात आहे.
गुलदस्ता बराच दिवस लांबच राहतो तुमच्याकडे.
नाही नाही,
अकोल्यातली तुमची स्थिती
परंतु आघाडी होणार का सर?
इसका मतलब अंदर से बात चल रही है.
कशी आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल? अकोल्याबद्दल काय सांगाल? अकोल्यात तुमची स्थिती कशी आहे, काय
तुम्ही कुठून उभे राहणार?
ते मी अकोल्यातूनच नाही, एकच.
दोन ठिकाणी.
यावेळेला काय परिस्थिती आहे? उमेदवार आता नेमका चेंज झालाय, त्याचे परिणाम काय, तुमचं काम काय, काय सांगाल?
मला पाडण्यासाठी दोन तीन वेळा जे आहे ते काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो हिसकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं, तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा, नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगतो बघा. कारण 4-5 वेळा दंगली झाल्या, ते 4-5 वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे. आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघालात तरी आम्ही तुमच्या बरोबर नाही.
तर उद्याची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का? निमंत्रण आलंय का?
कुठली बैठक?
महाविकास आघाडीची बैठक.
नाही, आम्हाला निमंत्रण नाही. उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही.
सुजात आंबेडकर अमरावतीहून लढतायत,
तिथल्या लोकांची मागणी आहे, त्याच्यामुळे पक्षा म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काही नाही.
तर भाईवर तुम्ही आरोप केले, नवनीत राणा फ्रॉड बाई.
सरकारने दाखल करण्याच्या संदर्भातलं जे गव्हर्नमेंटनी केलं ते मी फक्त रिपीट केलं.
तर तुम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देताय, त्यांचा पाठिंबा मागताय,
तो त्यांचा विषय द्यायचा की न द्यायचा नाही, माझं काहीच बोलणं नाही.
पण तुमचं काही बोलणं झालं किंवा अजून काही झालं असं काही?
असं काही शिष्टमंडळ
त्यांनी मागेच जाहीर केलं होतं की आंबेडकरांच्या पाठीमागे उभं राहा म्हणून. हे आमच्या पुरता इश्यू संपला तो.
नाही, तुमच्या एका जागेला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पण तुम्ही काही
पण जरांगे पाटील
दोन्ही केलं, फक्त अलिखित नाही, अलिखित झालंय, लिखित नाही, अशा अर्थाने म्हणजे
शिष्टमंडळ पाठवून अधिकृत करून.
असं करानामा लिखित होत नाही.
नाही, ठीक आहे.
ते मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बीजेपी बरोबर बसणार नाही, काय बवाल झाला त्याच्यावर. त्याच्यामुळे आपण ठरवले असं काही काय बोलायचं नाही असं.
जरांगे पाटील.
तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे किंवा त्यांना असणारा आता thank you सगळे आता.
नाही, त्यांना ते 10% आरक्षण त्यांना मान्य
अच्छा,
ते जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व, ते जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व.
सगळ्या 48 48 जागा कोणत्या कोणत्या अटीच्या आधारे किंवा तुम्ही सगळ्या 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 जागा ओपन आहे असं म्हणताय, तर हे कुठल्या लेवलला गेल्यानंतर सगळ्या ओपन आहेत? म्हणजे यांच्यामध्ये, यांच्या समन्वयामध्ये किंवा तुमच्याशी बोलण्यामध्ये अशा
ते माझं म्हणणं असं आहे, म्हणजे माझं म्हणणं असं आहे, ते माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधींची सभा 17 तारखेला आहे मुंबईला
नियंत्रण आहे.
आणि उद्या माझ्या अंदाजानं आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे.
बरोबर, ते आहे.
आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतंय की पोलिंग डेट्स या सुद्धा जाहीर होतात आहेत, म्हणजे नॉमिनेशनची तारीख, पोलिंग डेट, काउंटिंग डेट.
याही जाहीर होतात आहे. तेव्हा इलेक्शन कमिशननी डेडलाईन तुम्हाला सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो. लास्ट डे ऑफ नॉमिनेशन पर्यंत आम्ही थांबू शकतो. तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समझोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार, वापरणार. ते मी म्हटलं ना,
तुम्ही निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी आवाहन करतायत, सल्ला देतायत, पण जर त्यांच्या मागचा क्राऊड जो नॉन पॉलिटिकल आहे, सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे, तो निवडणुकीमध्ये ते उतरले तर उभा राहील का, असा एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय.
ते त्याच
म्हणजे पॉलिटिकल
त्या त्यांच्यामुळे असणारं मिळाले अशी असणारा एक चर्चा आहे. आमचे जे एक्झिस्टिंग लिडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जरांगे पाटील यांच्याकडे आहे. आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो, उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लीडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं आणि बिल हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं, बदल करणं, अमुक करणं जे आहे ते त्या सभागृहामध्येच होऊ शकतात.
तो बिल
पण मला राजकारणाचा एवढा दांडगा अनुभव आहे, एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का?
एक व्यक्तीने अख्खा महाराष्ट्र हलवला हे तुम्ही विसरलात आणि एक व्यक्ती
सभागृहात.
पण त्या
भले भले म्हणणाऱ्यांना असा.